प्रतिज्ञेचा जो विषय होता जे कार्य बाकी होत ते कार्य बाबांच्या रूपामध्ये ज्ञानोबार यांनी केलं करण्या जड जीवांचा उद्धार करण्या जड जीवांचा उद्धार ज्ञानोबाने धरिला अवतार श्रीपाद रूप सगुण साकार त्यांनी केला जगी उपकार नाम धर्म जागविला त्यानी संत श्रीपादाती ऐका कहानी संत श्रीपादाती ऐका कहानी। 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 श्रीपाद रामदास दोघे जन महाराष्ट्र भूमी काढली पिंजून गोटी क्षेत्र केले पावन नाम केले जात पाखंडाचे पा खंडन करुणी पाखंडाचे खंडन करोनी संत श्रीपादाची ऐका कहानी संत श्रीपादाची ऐका कहानी, कहानी। लक्षार्थ ज्ञानेश्वरीचा गुडार्थ दिला भागवताचा प्रसाद देऊनि अनुग्रहाचा सत्य धर्म प्रबोधाचा लक्षार्थ ज्ञानेश्वरीचा गुढार्थ दिला भागवताचा प्रसाद देऊन अनुग्रहाचा सत्य धर्म प्रबोधाचा अष्टभावाचा पान्हा भावाचा पाना पाजोनी संत श्रीपादाची ऐका कहानी, संत श्रीपादाची ऐका कहानी, चांगला विचार केला तर सांगितले जोडोनी दोनी कर चांगला विचार केला तर सांगितले जोडोनी दोन्ही कर उधरिले कोटी नारी नर कीर्ती तुमची झाली आज रामर नाम विसरू नका गेले सांगून नाम विसरू नका गेले सांगून संत श्रीपादाची ऐका कहानी संत श्रीपादाची ऐका कहानी श्रीपाद केरोबा चेला श्रीपाद केरो चेला सत्पुरुष लाभला आनंदाला सत्पुरुष लाभला आनंदाला एवढा जगी उपकार केला कृतार्थ केले परंपरेला श्रीपाद दास लागला चरणी श्रीपाद दास लागला चरणी संत श्रीपादची ऐका गोटीचा गोटीचा महिमा माघ्या जाणूनी गोटीचा गोटी महिमा माघ्या जाणूनी संत श्रीपादची ऐका कहानी संत श्रीपादची ऐका कहाणी